TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची येथील जिल्हा परिषद शाळेतील भ्रष्टाचाराविरुद्ध सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करणार असल्याचं विस्तार अधिकारी श्री खोसे साहेब यांनी आज सांगितले. गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी संगनमताने एकत्रित येऊन शाळेतील खिडकी आणि इतर भंगाराचे हजारो रुपये किमतीचे साहित्य परस्पर विक्री केलं असल्याचे उघडकीस आले. या गोष्टीची ग्रामस्थांनी गांभीर्यानं दखल घेत उरुळी देवाची पोलीस चौकीत तक्रारी अर्ज दाखल केलाय. यावर आज ग्रामस्थांशी चर्चा करण्यासाठी शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री खोसे साहेब स्वतः जिल्हा परिषद शाळा उरुळी देवाची येथे येऊन ग्रामस्थ आणि शिक्षक तसेच शालेय शिक्षण समिती अशी एकत्रितपणे बैठक घेतली. त्यात अनेक तक्रारींवर सविस्तर चर्चा करून यात मार्ग काढू आणि भंगार विक्री आणि रंगरोकटीसाठी घेतलेल्या निधीचा तसेच दाखल्यासाठी घेतल्या जाणाऱ्या शुल्क आकारणीच्या रकमेची सखोल चौकशी करणार असल्याचं विस्तार अधिकारी श्री खोसे साहेब यांनी ग्रामस्थांना सांगितलंय. यावर ग्रामस्थ म्हणाले, सखोल चौकशीनंतर दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपस्थित ग्रामस्थांनी आणि शाळा सुधार समितीनं केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शाळेत बाथरूम स्वच्छता आणि इतर कामे केली जातील असे यावेळी ठरवण्यात आलंय. सदर मीटिंगसाठी शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी श्री खोसे साहेब, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे शहर उपाध्यक्ष सनीशेठ शेवाळे, माजी उपसरपंच शालनताई बहुले, शिवसेना नेते सोमनाथ करे, जय हनुमान मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष राकेश तांगडे, कैलासबापू भाडळे, राहुल तांगडे, अविनाश तांगडे, सामाजिक कार्यकर्ते विजय बहुले, ओंकार बहुले, तसेच पुणे महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे सकट साहेब, केंद्र प्रमुख आणि शालेय शिक्षण समिती आणि सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.